पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
विद्यार्थ्यांनी बघण्याचा दृष्टीकोन आयुष्यात पॉझिटिव्ह ठेवावा, यामुळे येणाऱ्या अडचणींवर मात करून यश निश्चित मिळते, हे असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर जे.के. पवार यांनी केले. वाशी तालुका करवीर येथील राजवीर पब्लिक स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन प्रसंगी बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी क्लबचे माजी प्रांतपाल संग्राम पाटील होते. डॉक्टर जे.के. पवार पुढे बोलताना म्हणाले की आयुष्यात कोणते करिअर करावे हे विद्यार्थ्यांनी ठरवावे. ज्या विषयात विद्यार्थ्यांना आवड असेल त्या क्षेत्रात त्यांना करिअर करण्यासाठी प्रोत्साहन पालकांनी द्यावे. प्रारंभी दीपप्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केलेल्या विद्यार्थी, शिक्षक यांचा गौरव करण्यात आला. या स्नेहसंमेलनात राजवीर पब्लिक स्कूलच्या 500हून अधिक विद्यार्थ्यांनी देशभक्ती, ऐतिहासिक, धार्मिक तसेच समाजाला एक आदर्श घालून देणाऱ्या भरगच्च कार्यक्रमांचे सादरीकरण करून उपस्थित मान्यवर, पालक, प्रेक्षकांची वाहवा मिळवली. स्वागत अध्यक्ष भोगावती साखर कारखान्याचे संचालक बी.ए. पाटील यांनी केले. प्रास्ताविक सचिव भोगावती साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सागर पाटील यांनी केले. या कार्यक्रमास रंगराव पाटील, सचिन लाड, योगेश साळोके, श्रीराम ज्ञानपीठचे अध्यक्ष भोगावती साखर कारखान्याचे संचालक बी.ए. पाटील, उपाध्यक्ष महादेव पाटील, सचिव भोगावती साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सागर पाटील, समन्वयक के.एल. खाडे, मुख्याध्यापिका वैष्णवी सरनोबत आदी शिक्षक, शिक्षिका, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.